या ठिकाणी आजही स्वागत करतो. मुळामध्ये आता या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण असं की आज शनिवारचा दिवस आहे आणि शनिवारच्या दिवशी माझ्याकडे स्थानिक भक्तांची, भाविकांची गर्दी असते. विचारण्यासाठी किंवा काही प्रश्न विचारण्यासाठी, देव उदी अंगारा घेण्यासाठी इथे जमत असतात, ज्यामध्ये आजूबाजूच्या इलाख्यातून तसेच बाहेरगाववरून सुद्धा अनेक भाविक या ठिकाणी दाखल होतात. आज या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की जेवढे भक्त आज इथे चुकून हुकून आले, कारण त्यांना माहिती नव्हतं की इथे काहीतरी वेगळं घडेल म्हणून, तर तेवढ्यांना आम्ही घेतच आहोत. परंतु आता जर कोणी घरून निघलं नसेल तर त्यांनी हे लाईव्ह बघून घरून निघू नये. हे कोणासाठी सांगतोय? जालना जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, बुलढाणा जिल्हा, या ठिकाणी असणारा जळगाव जिल्हा, या भागामधून काही भाविक हे दुपारी बारा वाजता तिथून निघतात आणि साधारणतः ते माझ्यापाशी या ठिकाणी चार ते पाच वाजेपर्यंत संध्याकाळी पोहोचतात. तर अशा कोणीही आज माझ्याकडे पोहोचू नका. जे हुकून चुकून आले त्यांना मी घेतोच आहे. नेमकं झालं आहे किंवा नकार का देण्यात येत आहे हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही इथे बघत असाल की इथे माझ्या पाठीमागे इथे मला ही सलाईन लावलेली आहे, या ठिकाणी दिसतात, बहुतेक दिसत असेल तुम्हाला. हाताला सुद्धा सिरीन आहे, एक सलाईन इथे खाली आहे आणि एकूण तीन सलाईन लावून झाल्या, चौथी सलाईन लावण्याची तयारी सुरू आहे. झालं असं की माझी तब्येत एकदम ठाकठीक होती, व्यवस्थित होतो मी. काल रात्री अ बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील गावाचं नाव आहे सोनशी, वर्दडी सोनशी. सोनशी या गावामध्ये एका दहा वर्षाच्या मुलाची तब्येत एकाएकी जास्त झाली. पोराचं आडनाव जे आहे ते सांगळे होतं. तर दहा वर्षाचाच मुलगा, तब्येत एकाएकी जास्त सिरियस होते किंवा क्रिटिकल कंडिशन होते आणि पोरगा एकाएकी दोन तीन जणांना आवरत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग मला फोन येतो, काहीही करा गुरुजी पण तुम्ही देऊळगाव राजावरून सोनशीला या. एवढ्या रात्री काही माझं जाणं तिथे पॉसिबल नव्हतं. मग मी काय केलं की माझा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी माझे तीन शिष्य मी त्या गावाला पाठवले. माझे तीन शिष्य त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी आमच्या जगदंबेची प्रार्थना वगैरे त्या ठिकाणी घेतली. प्रार्थना घेतल्यानंतर दहा वर्षाच्या मुलाच्या अंगामध्ये संचार आला आणि पोराच्या अंगामध्ये तब्बल त्या ठिकाणी चार अतृप्त आत्म्यांचं वास्तव्य निघालं. चार अतृप्त आत्म्यांनी त्याला घेरलेलं होतं, पछाडलेलं होतं, असं त्या मुलाचा त्याच्या घरच्यांचा दावा होता. बरं, पोरगा फक्त दहाच वर्षाचा, त्यामुळे तो ढोंग करेल अशी काही तिथे शक्यताच नाहीये. कारण अगदी चिवळा म्हणजे असा लुकडा सडपातळ पोरगा दहा वर्षाचा, जो इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेतो, पण त्याच्या अंगात आल्यावर तो तब्बल चार चार माणसांना आवरेन असा होऊ लागला.
माझे शिष्य तिथं पोहोचले, यांनी तिथे जगदंबेची प्रार्थना केली त्या मुलासाठी, परंतु रिस्पॉन्स मिळेना हवा तसा. मग मला तिथून कॉल येतो त्या गावातून माझ्या शिष्यांचा. आता माझे सर्व शिष्य मला भाऊ म्हणतात, तर त्यांचा फोन आला की भाऊ, पोराच्या अंगात जे आलंय ते आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, काय करावं? मला चिंता पडली आणि मग मी रात्री बारा वाजेच्या दरम्यान स्वतः माझ्या राहत्या घरी म्हणजे जगदंबा देवी मंदिर देऊळगाव राजा येथे मी प्रार्थना करण्यासाठी बसलो. त्या मुलाला मी व्हायब्रेशन पाठवले. मी देऊळगाव राजावरून प्रार्थना केली, व्हायब्रेशन पाठवले आणि जगदंबेच्या कृपेने ते व्हायब्रेशन लागू सुद्धा पडले आणि त्या मुलाला त्या ठिकाणी फरक पडला. बरं, मी इकडं व्हायब्रेशन देतोय हे त्या मुलाला तिकडे माहीत नव्हतं, ना माझ्या शिष्यांना माहिती होतं, ना त्या पीडित मुलाला माहिती होतं. पण त्याच्या अंगात जे काही ती शक्ती आलेली होती त्यांनी तिथे सांगितलं की बाबा तुमचे गुरु फार जास्त त्या ठिकाणी काय काय शब्द वापरला रे त्याने, तू होतास, हा डेंजर आहे म्हटला म्हणे, तुमचे गुरु फार जास्त डेंजर आहे, मला देऊन राहिले. यांनी विचारलं की बाबा तुला कसं काय कळालं? नाही म्हटले मला कळालं. त्यानंतर त्या मुलाच्या अंगातून चारही पिसाचे बाहेर निघली असं त्या मुलाने सांगितलं की आम्ही याला सोडून जातो, अंगातील पिसाचे, आम्ही पुन्हा फिरून याच्याकडे येणार नाही. त्यानंतर मी अडीच वाजेपर्यंत, दोन वाजून तीस मिनिटापर्यंत माझ्या शिष्यांच्या सोबतच आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. साधारणतः साडेतीन वाजेच्या दरम्यान, तीन ते साडेतीनच्या दरम्यान मी झोपी गेलो, कारण दुसऱ्या दिवशी शनिवार होता आजचा आणि मला माहिती आहे शनिवारी गर्दी असते, हे लोक निपटवावे लागतात. म्हटलं बा थोडीफार झोप गरजेची आहे म्हणून झोपलो. साडेतीन वाजेच्या दरम्यान मला एकाएकी माझ्या जवळपास काहीतरी निगेटिव्हिटी किंवा काहीतरी आहे हे जाणवायला लागलं. मग मी चार वाजता उठलो. चार वाजता मी म्हणजे आमच्या जिन्यावरती झोपलेलो होतो. जिन्यावरून मी खाली आलो. खाली माझे दोन शिष्य झोपलेले होते, अजित गारगोटे आणि प्रसाद जाधव. यांच्या बाजूला जाऊन मी झोपलो की म्हटलं बा वरती तसं मला अस्वस्थ वाटतंय, खाली आपण यांच्याजवळ तरी झोपावं. त्यांच्याजवळ झोपलेलो असताना छातीमध्ये कळ येऊ लागली, तीव्र वेदना ती वाढत गेली, गळा आवळल्यासारखा होऊ लागला, श्वास वर गेला आणि मला त्या ठिकाणी जाणवलं की निगेटिव्ह शक्तींनी माझ्यावरती त्या ठिकाणी काय आक्रमण केलं हे मला जाणवलं. मग मी त्या निगेटिव्ह शक्तींसाठी जगदंबेची प्रार्थना करायचा प्रयत्न केला, परंतु स्पष्टपणे मला असं जाणवत होतं की समोरची जी काही शक्ती आहे ती चारच्या पटीने आहे, म्हणजे ते जे कोणी असतील तर ते एक नव्हतं, ते एक दोन तीन चार असे होते. मग म्हटलं काय करावं, उठलो. उठल्याच्या नंतर माझी मंदिरामध्ये जाऊन जगदंबेसमोर बसण्याची तयारी होती, पण मला तिथपर्यंत जाताच नाही आलं. म्हणजे अगदी पंधरा पावलाचं अंतर, पण मंदिरात जाण्याच्या ऐवजी मला एकी एकी वोमिटिंग म्हणजे उलट्या सुरू झाल्या. उलट्या सुद्धा अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये झाल्या. त्यानंतर अतिसार झाला, <clears throat> जुलाब खूप झाले. <clears throat> उलट्या आणि जुलाब होत असताना घाम आला आणि असं वाटलं की कुठेतरी आता मग कंडिशन डाऊन आहे, खराब आहे, काय करावं. म्हटलं दवाखान्यात न्यावं लागतं की काय करावं लागतं. माझ्या ह्या उलट्याचा आवाज आणि माझा तो दम लागत असलेला बघून ह्या आवाजाने माझे शिष्य जागी झाले. हे दोन जण खाली जे झोपलेले होते, अजित आणि प्रसाद, त्यांनी बाकीच्यांना उठवलं सर्वांना. सर्वजण घाबरले. घाबरल्याच्या नंतर मग चर्चा की आत्ता ताबडतोब गाडीमध्ये टाकून दवाखान्यात नेऊया वगैरे. मला कल्पना होती, मी जर दवाखान्यामध्ये गेलो किंवा जर मंदिराची शिव पार केली किंवा जगदंबेच्या समोरून जर मी बाजूला गेलो तर नाही जायला पाहिजे. मी यांना सांगितलं मला इथून बाजूला नेऊ नका देवी समोरून, जे काही व्हायचं ते इथेच होईल. आणि मग मी माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना यांचं स्मरण केलं. गुरुशिवाय नाही तारू शकत कोणी संकट काळामध्ये. नानांचं स्मरण अखंड मनामध्ये सुरूच होतं, जगदंबेचा धाबा सुरू होता आणि मग मला एकाएकी थोडासा फरक पडला. मग <clears throat> त्यामध्येच वेळ काढला. नंतर इथे पलंगावरती येऊन बसलो आणि या ठिकाणी घरी स्वतः डॉक्टर आले आणि डॉक्टरांनी या ठिकाणी चेकअप करून मला या ठिकाणी तीन सलाईन लावलेत, चौथं सलाईन आता लावायची तयारी करत आहेत. आता एवढं सर्व सांगण्याचं कारण हे की आज माझी कंडिशन हवी तेवढी चांगली मला वाटत नाहीये की मी आज पूर्ण दिवस, जसं मी दर शनिवारी बारा बारा तास भक्तांमध्ये बसतो, आज बारा तास मी बसू शकेल अशी कंडिशन वाटत नाहीये मला या ठिकाणी. तरी सुद्धा जे हुकून चुकून भक्त या ठिकाणी आलेले आहेत, आता इथे सध्या मी तुम्हाला दाखवत नाहीये, पण हे माझ्या कॅबिनच्या बाहेर इथे सर्व भक्तच बसलेले आहेत, म्हणजे पाय ठेवायला जागा नाहीये इथे. जेवढे आले तेवढ्यांना मी प्रसाद देतोय, तेवढ्यांना काही ना काही प्रार्थना करतोय तेवढ्यांसाठी. परंतु जे घरून निघले नसतील त्यांनी अजिबात घरून निघू नका आणि देऊळगाव राजाला आजच्या शनिवारी येऊ नका, पुढच्या शनिवारी नेहमीप्रमाणे नियमित प्रार्थना सुरू राहतील. असं असतं की काही जण आता म्हणतील की सर किंवा भाऊ किंवा गुरुजी कशाला घेताय, तब्येत खराब आहे तर तुम्ही आजच्या दिवस. पण बघा, आपल्या दाराशी कोणी आलं अपेक्षा घेऊन तर त्याला वापस पाठवणे हे सुद्धा एक गादीधारक म्हणून मला शोभत नाही. स्वतःचा त्रास, स्वतःची पीडा, खरं पाहता काल जे काही घडलं तेही त्या मुलाच्या स्वास्थ्यासाठी केलं ना मी, व्हायब्रेशन जे दिले, प्रार्थना ज्या केल्या, त्या मुलाला बरं वाटावं ह्या उद्देशाने केल्या. आणि <clears throat> तुमच्या माहितीसाठी आत्ता सुद्धा मी माझा एक शिष्य आणि दुसरा एक, दोन शिष्य एकूण त्याच गावाला पाठवले आहे सोनशीला, की त्या मुलाची तब्येत बाबा कशी आहे बघून या. जे गाव आमच्या गावापासून चाळीस किलोमीटर दूर आहे, पस्तीस ते चाळीस किलोमीटर दूर आहे. मुळामध्ये सर्व काही पैसा नसतं, दक्षिणा देणे येणे ह्या गोष्टी आज तुम्हाला सांगतो, मी जे करतो ना डंके की चोटवर करतो, मला लपवून छपवून नाही काही करतायत. आज माझी शनिवारची जी प्रार्थना फी असते ती दोनशे रुपये असते.
दोनशे रुपयामध्ये या ठिकाणी तुमच्यासाठी प्रार्थना करणे, तुमच्यासाठी व्हायब्रेशन देणे, तुमचे प्रॉब्लेम लिहून घेणे रजिस्टरमध्ये आणि दर मंगळवारी तुमच्यासाठी दान घालणे, तुमच्यासाठी नवस बोलणे, तुमच्यासाठी देवीचा अभिषेक पूजा घालणे, ही सर्व विधी फक्त दोनशे रुपयातच केले जातात. का की मला जेवढे लागतात मला माहिती आहे. त्या ठिकाणी जगदंबेच्या अभिषेकाला, त्या ठिकाणी दही, दूध, तूप, मध आणि देवीची दिवा अगरबत्ती याला खर्च किती, तर निव्वळ तो दीडशे रुपये ते धरा, पन्नास रुपये असे धरा की मी वैयक्तिक माझे घेतले, दोनशे रुपयेच लागतात, त्यापेक्षा जास्त माझी अपेक्षा नसते. त्या दोनशे रुपयाची रीतसर पावती दिल्या जाते. सर्व पैसा हा या ठिकाणी जगदंबेच्या दानकोशामध्ये जमा केला जातो, ज्याचं पूर्ण ऑडिट असतं, त्याच्यावरती आमचा अधिकारही राहत नाही खर्च करण्याचा वगैरे वगैरे. परंतु सांगायचा उद्देश हा की चंदनाप्रमाणे सध्या वागणं सुरू आहे. चंदन स्वतः घासत जातं, जगाला सुगंध देतं. माझंही तसंच आहे. आज इथे माझ्याजवळ जे दोन तीन शिष्य माझे बसलेले आहे, <clears throat> इथे एक आमचे बाबा बसलेले आहेत. बाबा म्हणजे माझ्या शिष्याचे वडील आहे, पण आम्ही सर्व त्यांना बाबाच म्हणतो. त्यांनी तर मला सांगितलं की हाताला सलाईन लावलेलं आहे, हाताला सलाईन लावून तुम्ही लोकांसोबत डोकं लावणार का? फक्त देवीच्या दर्शन घेऊन त्यांना चहा पाजून वापस पाठवूया. म्हटलं नका, तसं नका करू, मी उठून बसतो थोड्या वेळ तरी, पाच मिनिटं बोलू द्या माझ्याशी, नंतर जाऊ द्या, कोणाचं मन दुखवायला नको. कारण त्यांना माहिती नव्हतं की माझी तब्येत आज एकाएकी जास्त होईल आणि मला स्वतः माहिती नाही की असं होईल. म्हणजे आज तर जवळजवळ दोन महिला <clears throat> त्या पुण्यावरून आलेल्या आहेत, चाकणवरून आलेल्या आहेत भेटण्यासाठी. माझ्या डोक्यात तर सर्व सेट होतं ना की सकाळी आपल्याला नऊ वाजता प्रार्थना सुरू करायच्या, बारा तास भक्तांना द्यायचे. हे एकाएकी वेळेवर उद्भवली समस्या, त्याला काही हरकत नाही. जगदंबेची इच्छा जी तिच्या मनामध्ये असेल, नवनाथ महाराजांच्या मनात असेल, श्री गुरूंच्या मनात असेल, त्या पद्धतीनुसार होईल. त्रास या गोष्टीचा वाटतो बघा, बरेच लोक बोंबलतात, खोट्या बोंबा करतात, आंधळे सर भक्तांना रिस्पॉन्स देत नाही. फार त्रास होतो या खोट्या आरोपाचा. कारण मी तुमचा तुम्हाला सांगतो, सकाळपासून जेवढे मिस कॉल आहे तेवढ्यांना निरोप दिले. सकाळी सात वाजता माझा फोन गंगा लोणारी हिला गेलेला आहे, जी आज येणार होती. दुर्गेशला मी सांगितलं, माझा दम दम वर जात होता. अरे म्हटलं आज ती गंगा आणि तिचे पती येणार आहे, तिला फोन करून सांगा येऊ नको, आज सरांची तब्येत खराब आहे. माझ्या तब्येतीचा मी विचार नाही केलेला त्या ठिकाणी. माझ्या मनामध्ये गंगा लोणारीचा विचार होता की एवढ्या लांबून जर आली तिला वापस जायला नको. त्यानंतर या ठिकाणी गंगूबाई ओहळ ही माझी शिष्य आहे, जी त्या ठिकाणी ते भीमाशंकरला राहते.
तिचा फोन येऊन गेला, तिच्याशी माझी पत्नी बोलली फोनवर की सरांची तब्येत खराब आहे, त्यांना सलाईन लावलंय. पण मी आता उठून बसल्यावर पुन्हा त्याला रिटर्न कॉल केला. म्हटलं गंगूबाई माझी तब्येत अशी अशी खराब आहे, मी तुला सोमवारी सविस्तर बोलतो. तर ती सुद्धा मला म्हटली की भाऊ तब्येत खराब होती तर कशाला मला रिटर्न कॉल केला. म्हटलं नाही तसं नाही, तुला असं वाटायला नको की बा सरांनी किंवा भाऊंनी फोन का नाही उचलला म्हणून. मी माझ्या पद्धतीनुसार पूर्ण वेळ द्यायचा प्रयत्न करतो, पण कंडिशन आज अशी आहे ना की काम सरो आणि वैद्य मरो, ही म्हण आहे, जुनी म्हण आहे. काम सरलं की वैद्य मेला तरी चालतो. मग त्यांच्या प्रॉब्लेमशी आपल्याला घेणं देणं नसतं, कारण आपण स्वतःच्या कामासाठी स्वतःच्या नवरा बायको मुलांमधून वेळ काढून उपकार केल्यासारखं देवाकडे पाच मिनिट जात असतो. आपल्या भाई आपण तिथे मंदिरात जाऊन देवावर आणि समोरच्या गुरुजीवर उपकार करत असतो. ही भावना नसावी. आणि मुळामध्ये <clears throat> स्वार्थी मलाही वागता येतं, फॅमिली मला सुद्धा आहे, शिष्य परिवार मलाही आहे, भावना मलाही आहे, प्रपंच मला सुद्धा आहे. सर्व गोष्टींवर पाणी सोडणं जे सुरू आहे फक्त जनकल्याणासाठी, की परशुराम नानांनी जी काही विद्या शिकवली, जो काही आशीर्वाद दिला तो अविरत चालला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, जगदंबेचा पंथ पसारा वाढला पाहिजे, जगदंबेच्या पंथाचं नाव निघलं पाहिजे. यामध्ये मला कुठला ऑस्कर भेटत नाहीये. आणि दीडशे दोनशे रुपयावरती इथे दिवस दिवसभर जे काही माझा धिंगाणा चालतो ना, <coughs> आता दोनशे दोनशे रुपये का बोलतोय, कारण घेतोच दोनशे, तर बोलायला हरकत नाही. ताकाला जायचं भांड कशाला लपवायचं. पण काल मला एक फोन येतो, जो फोन आळंदीवरून येतो. आळंदीवरती माझी एक शिष्य राहते, त्या शिष्येचं नाव आहे कांचन मुळे, चेली आहे माझी, जिला काळूबाईचं वार आहे मांढरच्या. कांचन मला फोन करून म्हणते, भाऊ एका पेशंटची तब्येत खूप जास्त सिरियस आहे, तो पेशंट कोल्हापूर कराडचा आहे <coughs> आणि त्या कराडच्या पेशंटला तुमच्याकडे आणण्यासाठी किती पैसे लागेल. मी सांगितलं दोनशे रुपये फी आहे. म्हटली भाऊ दोन हजार की दोनशे? म्हटलं दोनशे, शंभर आणि शंभर दोनशे. हसायला लागली. म्हटलं काय झालं कांचन? मला म्हणते भाऊ कराडच्या एका मावशीच्या अंगामध्ये देवी येते, त्या बाईच्या देवघरावर तिला नेलं. आता त्या मावशीने त्या समोरच्या पेशंटला एक लाख पंचवीस हजार रुपये नगदी दक्षिणा, दोन जिवंत बोकड म्हणजे बकरे आणि दोन जिवंत कोंबडे एवढं सर्व साहित्य सांगितलंय. तेही दोन दिवसात जमा करा म्हणून सांगितलंय, नाहीतर पेशंट मरेल अशी भविष्यवाणी केली आहे. <coughs> दुसरा विषय, सातारा जिल्ह्यामध्ये नाही सांगली जिल्ह्यामध्ये माझी एक शिष्य राहते, जिचं नाव आहे मोहिनी कदम. अं, तिचं कुठलं गाव आहे? चिंचली गाव आहे सांगली जिल्ह्यातील. चिंचलीची मोहिनी कदम पोरगी आहे माझी.
ही आणि हिच्यासोबत असणारा हिचा एक गुरुभाऊ हे एका महिलेकडे स्वतःच्या घरातील अडीअडचणी विचारण्यासाठी गेले. म्हणजे मोहिनी कदम तर माझ्याशिवाय कोणाच्याच पाया पडत नाही, तो विषय नाही, पण तो दुसरा जो व्यक्ती होता तिच्यासोबतचा त्याच्यासाठी ही गेली. समोरच्या बाईच्या अंगामध्ये वारं भरलं यल्लम्मा देवीचं, आणि त्या समोरच्या ज्या बाई देव देवऋषी बाई होती तिच्या अंगात जे वारं भरलं त्या बाईनी वाऱ्यामध्ये सांगितलंय की <clears throat> आंधळे सरांनी एवढा बदमाश माणूस जगात कोणीच नाही, कारण आंधळे सरांचे कमीत कमी पन्नास महिलांसोबत अनैतिक संबंध आहेत. तर समोरच्या ज्या मावश्या आहेत त्या मावशीकडे भेटण्याला जायचा विचार आहे एकदा. इथे महिला माझ्या कॅबिनच्या आतमध्ये येत नाही, इथे महिलेमध्ये माझ्यामध्ये पाच फुटाचं अंतर असतं, माझ्या उरावरती छाती. यासोबतच चार ते पाच महिला शिष्य आणि चार ते पाच पुरुष शिष्य चोवीस तास अवेलेबल असतात मंदिरामध्ये. असं असताना मावशीच्या अंगातल्या यल्लम्मानी नेमके माझे पन्नास महिलांसोबत संबंध कसे सांगितले? <clears throat> इथे का लाईव्ह वरती बोलतोय, मला लाज लज्जा वाटतच नाही हो. माझ्यासाठी सर्व दर्शक हा माझा परिवार आहे. त्यामुळे मावशीनी ज्या काही पहिला पन्नास महिलांसोबत माझं नाव लावलंय, मला तब्येत बरी होऊ द्या, शाळेवरून थोडी सुट्टी भेटू द्या, सांगली जिल्ह्यामध्ये यल्लम्मावाल्या मावशीकडे जाण्याचा माझा विचार आहे. जाण्याचा विचार नाही, जाणार माझ्या खाक्यामध्ये विचारणार आहे. <clears throat> आणि मुळामध्ये त्या मावशीही माझे व्हिडिओ पाहतात म्हणून लाईव्हवर बोलतोय, म्हणजे त्या मावशी आता बघत असतील किंवा बघतील नंतर. मावशीला सांगू इच्छितो, मी एक सोडून पाच पाच बाया ठेवलेल्या आहेत आणि ह्या पाच बायांना मी आजन्म ठेवलेल्या आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी मेल्याशिवाय ह्या पाच बाया काही मला सोडून जात नाहीत. आणि या पाच बाया माझ्या एवढ्या मागे लागलेल्या आहेत आणि मी या बायांच्या प्रेमात एवढा बुडालेलो आहे, मला या पाच बायांच्या शिवाय माझी बायको सुद्धा फिक्की वाटते, सर्व घर परिवार फिक्क वाटतं. म्हणून ऑलरेडी पाच पाच बायांच्या नादी लागणारा माणूस, सहावी माझी बायको. अरे आठवड्याचे सहा दिवस माझ्या इथेच बुक झाले आणि उरलेला एक दिवस जनकल्याणासाठी राहू दे की, पन्नासचा आकडा कशाला म्हणजे वाढवायचा आहे की नाही. आणि पाच बाया कुठले तेही सांगितलं पाहिजे. पहिली बाई आहे वणीची सप्तशृंगी, तिच्यात तर माझा खूप जास्त जीव आहे, ती बाया मला सोडत नाही. दुसरी आहे माहूरगडची रेणुका, तीही मला सोडत नाही. तिसरी आहे मांढरची काळूबाई, आहे की नाही. अशा त्या मोजून तुळजापूरची भवानी आहे, महाकाली आहे. अशा पाच बाया माझ्या मरेपर्यंत मागे लागलेल्या आहे. मी सरनात जाईपर्यंत तर पाच बाया की मला सोडित नाही आणि मीच पाच बायांना सोडित नाही. कशाला पाचाचा पन्नास करते, पाच सांगितले मी खरं मानलं असतं, आहे की नाही. असो.
तर या ठिकाणी आता माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो <clears throat> आणि सांगलीवाल्या मावशीला सांगतो, अंगात वारं येणं फार पवित्र वस्तू आहे. अंगात यल्लम्मा देवीचं वारं आणून ढोंगी चाळे बंद कर, देवीला बदनाम करणं बंद कर. अर्धी कन्नड आणि अर्धी मराठी मलाही बोलता येते. उगाच यल्लमाच्या नावाने खेळ खंडोबा मांडू नकोस. ही नाथ गादी जगदंबेची गादी आहे. आज लोकांची दुखणी अंगावर घेऊन असे सलाईन लागतात तरी सुद्धा आम्ही लोकांचे प्रश्न सोडवतो. स्वतः तू कशी आहेस मला माहित नाही, कारण मी तुला बघितलेलंच नाही, परंतु यल्लमाचं करतेस ना तर यल्लमा सती आहे, जमदग्नीची महापतिव्रता बायको आहे ती. यल्लमा असो, माहूरगड रेणुका असो, हे सती स्थान आहे. सती स्थानाशी खेळू नकोस, चांगल्या भक्ताची बदनामी करू नकोस. आणि काय मिळेल माझी बदनामी करून, माझ्या नावाने खोटा प्रचार करून? हवं तर दोन भक्त शिल्लक मिळतील, पण त्याने परिणाम होणार नाही. कारण ती मोहिनी कदम आणि तिच्यासोबत जो व्यक्ती गेलता तो माझ्याकडे येऊन गेलेला आहे. त्यांनी तिथेच सांगितलं की आमचे आंधळे सर असे नाहीत, त्यांच्या घरात आठ आठ सीसीटीव्ही आहे, ते ना बाईला स्पर्श करतात ना माणसाला स्पर्श करतात, ते बाई माणसापासून पाच फूट लांब असतात. तुम्ही काय बोलता मावशी? त्यांनी समोरच्या मावशीला क्रॉस केल्याबरोबर ती कन्नडमध्ये यल्लमा करून बोलायला लागली. तर ते नन्नू यल्लमा हेन्सर होतं, ते ते आम्हालाही जमतं, नका त्या भानगडीमध्ये पडू. ठीक आहे, यल्लमा माझ्याकडे पण आहे, यल्लमाचं हे दर्शन मोती माझ्याही गळ्यात आहे. आणि मी जर असले धंदे केले असते ना तर हे दर्शन पचलं नसतं बरं का, हेही लक्षात या ठिकाणी घेतलं पाहिजे. याशिवाय माहूर रेणुकेची गादी माझ्या परमपूज्य गुरूंपासून किती पिढ्यांपासून चालली ती मलाच माहित नाही. मूळपीठ आहे ते. नका असे धंदे करू रे. चार दोन भक्तांसाठी हवं तर मी एक गाडी भरून पेशंट तिथे पाठवून देतो, घ्या तिकडे तुमच्या सांगलीमध्ये घरामध्ये बसवून, आहे की नाही, दुसरं काही बोलणार नाही. <clears throat> असो, सर्वांचं कल्याण असो, आपापली काळजी घ्या, मीही माझी काळजी घेतोच आहे. आणि आज शनिवारी जे भक्त घरून निघले नसतील त्यांनी निघू नका, सध्या इकडे येऊ नका. पुढच्या शनिवारी जशाला तशी अविरतपणे गादी सुरू राहील. आणि माझ्या तब्येतीसाठी जास्त चिंता सुद्धा करू नका, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे तर जगदंबा आणि परमपूज्य परशुराम नाना आणि गुरु काही होऊ देणार नाहीत. व्यवस्थित आहे आता मी, एक सलाईन अजून घेतो आणि आलेल्या भक्तांना या ठिकाणी पाच पाच शब्द बोलून त्यांना काहीतरी प्रार्थना करून मग वाटी लावतो. तोपर्यंत तुमच्या सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश. एकदा लाईव्ह बंद करा वरतून.
लाकडं घ्यायला लागेल.